डोलर चांग भलं रे चांग भलं बाळू मामा र चांग भलं चांग भलं रे चांग भलं बाळू मामा र चांग भलं. भावभक्तीचा भंडारा उजळी, भावभक्तीचा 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 भंडारा उजळी, भावभक्तीचा भंडारा उजळी, तुझी हिले कर तुझी हिले कर चांग भलं रे चांग भलं बाळू मामा र चांग भलं चांग भलं रे चांग भलं बाळू मामा र चांग भलं.
माझ्या भक्तांना हा आशीर्वाद माझा. माझ्या भक्तांनी चांगला विचार करायला हवाय, वाईट विचार करायचा नाही, दुसऱ्याचं वाईट भी चिंतायचं नाही. अरे समाधानाने वागर. अरे प्रत्येकासनी कामधाम हाय, प्रत्येकासनी हाय कामधाम, पण एकदा तरी जगाच्या धन्याची आठवण करा की. अरे य मिले तसं जरी केलं तरी त्याला पावन होतं की. अरे कुठं बी जायचं नाही, कुठं बी दुसऱ्याचं वाईट मात्र चिंतू नका. अरे मुक्या प्राण्यासनी सांगून समजतं तर माणसासनी कसं समजत नाही? कशापायी भांडता रे? अरे भावा भावात भांडणं करता तुम्ही. वा रे सुक्कळीच्यानो, जमनीपायी भांडता. मेल्यावर जमीन काय घेऊन जाणार काय तुम्ही? अरे आपण मेल्यावर सारं इथं ठेवाया हवंय, काय बी घेऊन जाणार नाही. पण एक मात्र ध्यानात ठेवा, आपल्याला जन्म दिलाय ना त्या आई बापाला नकारे दूर लोटू. अरे त्यांचे हाल करता आणि तुम्ही भांडता सुक्कळीच्यानो. अरे त्यासनी घराबाहेर काढता तुम्ही. अरे तुमच्यासाठी किती त्यांनी हाल केले रे, पण नाही, तुमच्या ध्यानात बी येणार नाही. मी काय बी सांगितलं तरी तुमच्या डोसक्यात बी जाणार नाही. पण याद राखा, कुठं बी काय बी करा, समदया मामाला दिसतया. अरे काय पाहतो, एवढं बोललं तरी नाही जाणार माणसाच्या. नाही करायचं असा वाईट नाही चिंतायचं.
चांग भलं रे चांग भलं बाळू मामा रे चांग भलं चांग भलं रे चांग भलं बाळू मामा रे चांग भलं बाळू मामा.
नाही करायचं, नाही करायचं.